घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
माढ्यातून उमेदवारी न मिळाल्याने नाराज झालेले Dhairyashil Mohite Patil आणि त्यांचे समर्थक हे या लोकसभा निवडणुकीत शरद पवार यांच्या पक्षात प्रवेश करून तुतारी चिन्हावर लढणार अशी चर्चा मागील 15 दिवसापासून होत आली होती. अखेर आज याबाबत मोठी अपडेट समोर आली असून मोहिते पाटील हे शरद पवार यांच्या पक्षात प्रवेश करणार असल्याचे निश्चित झाले आहे. राष्ट्रवादी शरद पवार गटाकडून पत्रकार परिषद घेऊन याबाबत माहिती देण्यात आली. या पक्षप्रवेशानंतर मोहिते पाटील यांच्याविषयी देखील माहिती देण्यात आली. कुठलीही अट न घालता Dhairyashil Mohite Patil हे पक्षात प्रवेश करणार असल्याचे म्हटले आहे. Dhairyashil Mohite Patil यांना माढ्यातून उमेदवारी जाहीर करणे बाकी आहे. येत्या 14 तारखेला ते शरद पवार यांच्या राष्ट्रवादी पक्षात प्रवेश करणार आहेत. त्यानंतर 16 एप्रिल रोजी Madha Loksabha मतदारसंघातून उमेदवारी अर्ज भरतील असे म्हटले जाते. धैर्यशील मोहिते पुण्यातील मोदी बागेत शरद पवार यांची भेट देखील घेतली आहे. यावेळी संभाजी ब्रिगेडचे प्रवीण गायकवाड हेही सोबत होते. आता Dhairyashil Mohite Patil यांनी आज शरद पवार भेट घेतल्यानंतर फलटणचे Ramraje Nimbalkar आणि संजीवराजे निंबाळकर हेही आपली भूमिका स्पष्ट करतील अशी चर्चा राजकीय वर्तुळात होत असून Ramraje Nimbalkar समर्थकांनी फलटण येथे घेतलेल्या मेळाव्यात भाजपचे उमेदवार रणजितसिंह निंबाळकर यांच्यावर रामराजे समर्थकांनी अनेक गंभीर आरोप तोंडसुख घेतले होते. तर आम्ही काहीही झाले तरी रणजितसिंह निंबाळकर यांचा प्रचार करणार नाही असा निर्धार व्यक्त केला होता. त्यामुळे आता फलटणच्या निर्णयाकडे माढा संघाचे लक्ष लागले आहे.
झालाय की त्याच्याही पुढे म्हणजे उमेदवारी संदर्भात त्यांच्या बाबतीत काही?
नाही. जे सगळे सहकारी येत आहेत त्याचे कुणाची चर्चा, कुणी अपेक्षा उमेदवारीच्या संदर्भात केलेली नाही.
दरम्यानच्या काळामध्ये जे बोलणं झालं होतं की माढ्याची उमेदवारी अकलूज की फलटण एवढाच काय तो निर्णय घ्यायचा राहिलाय. माढ्याची उमेदवारी अकलूज की फलटण या दोघांपैकी त्यांनी निर्णय घ्यायचा, चर्चा चर्चा करून ठरवायचे, तर त्याचा काही निर्णय झालाय का? म्हणजे अकलूजकडे जाणार?
अशी काही चर्चा झाली काय?
तुम्ही असंच बोलताय, याचा अर्थ काहीतरी चर्चा झाली.
असं आहे की कशाची अपेक्षा न करता लोक पक्षामध्ये येतात आणि पक्षामध्ये काम केल्याच्या नंतर किंवा जनमानसामध्ये त्यांचं असलेलं स्थान लक्षात घेऊन पक्ष विचार करत असतो. पण याचा अर्थ त्याला काही पूर्व अट होती अशी स्थिती कुठेही नाही. आता जे देशमुख या ठिकाणी आहेत त्यांनी कशाची अपेक्षा केली नाही. त्यांनी अपेक्षा एकच केली की एकत्रित काम करायचं आणि ते काम करण्याच्यामध्ये माझा सहभाग घेण्याची माझी इच्छा आहे, त्याचा लाभ हा पक्षाने करून घ्यावा.
साहेब, कोल्हापूरचे आपले उमेदवार आहेत शाहू.